नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात संपूर्णच हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे सातशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे सहाशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीनशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार चारशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार दोनशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार सहाशे पाच रुपये.